सिया काय करते ग?
आम्ही सगळे भांडे भांडे खेळतोय.
भांडे भांडे खेळताय का? भांडे कोणी आणले सिया तुला? का ग सिऊ? ए सिया, कुठं बघतीये? इकडे बघ. कोण आहे तिकडे? आजी? आजी आहे का?
सिया, तुला काय भाजी आवडती? बटाट्याची. चल, आपण भाजीपाला घेऊन येऊ.
भाजीपाला आणायला चालले का तुम्ही आता?
हो.
हो, जा. कुठं जाणार तुम्ही दोघं? इथंच बसा बरं का. भांडे भांडे जवळ पोळ्या करा तुम्ही दोघं. तुम्ही दोघी भाजीपाला घेऊन या. भाजीपाला बाजार भरतो का इकडं?
हा, भरतो.
बरं, चालेल. तू काय करतो स्वामी? पोळ्या करतोय का? पोळ्या करतोय का? हं, बरं. तू काय करती? भाजती का पोळ्या? पोळ्या भाजती का तू? बरं, करा करा, छान पोळ्या करा बरं का. सियाला लय छान छान पोळ्या आवडते बरं का. हां, तर ते भाजीपाला घेऊन आले नाही ते अजून. ते आले का मग ते भाजी करतील, तुम्ही पोळ्या करून ठेवा बरं का तवर. येतील, थांबा ते. आले बरं का ते भाजीपाला घेऊन आले आले. हे बघा, काय काय भाजीपाला आणलं तुम्ही?
आम्ही टोमॅटो आणलाय, भेंडी आणली.
हो बापरे.
भाजी आणली.
एवढं भाजीपाला घेऊन आले का?
हो.
हो, एवढं भाजीपाला भरतो का तुमच्या इकडे?
हा.
हं, हं. बस खाली, सियाला घेऊन बस.
सिया, बस इथं.
सिया बस, भाजी करा छान छान. हं? चाकू का? हा, आहे ना चाकू, मी घेऊन येते, थांबा. चाकू, चाकू, तुम्हाला चाकू पाहिजे होता. हा, चिरा. सिया कद्या भाजी चिरायला.
सिया, तू ही भेंडी चिरा. थांबा, मी टोमॅटो चिरून घेते.
हा, अरे बाप, तुम्ही भाजी करा छान अशी. ए, हे कोण आलं?
तात्यांशी पाटी आणली.
सियाला का? अरे वा, सियाला डिजिटल पाटी आणली बघा. सियाचा अभ्यास घ्या.
सिया, चल आता अभ्यास करू मग.
बस तू पण, याला पण जेवायला द्या बरं का. तुम्ही काय भाजी करणार आहे ते.
अय स्वामी, तवर तू भाजी कर, आम्ही सियाला शिकवतो.
हं, बरं.
चल, धर हातात.
अरे वा, काय भाजी करताय तुम्ही? झाली का तुमची भाजी स्वामी? हा, करा करा. बघू बघू तुमची पाटी कशी आहे. अरे वा, सिया नाव काढलं का सियानी? ए ओय, तिकडून माकड आलं. अरे माकड आलं, ए माकड आलं, अरे माकड आलं, ए माकड आलं, माकड.
ए माकड आलं माकड. ए लप लप घरात लप घरात लप. ए घरात लप पटकन. लपून बसा बरं का, लपून बसा तुम्ही इथंच. ए माकड तू इथं कशाला आलं? ए इथं नको येऊ. अरे ए माकड येऊ राहिलं बरं का. तुम्ही लपून बसा मध्येच बरं, बाहेर नको येऊ. ए ते होती माकड पाय. ए माकडा शिक. ए माकड, ए माकड काय करते? ए माकडाने तुमची भाजी खाल्ली. ए बा माकड काय खाते? ए पाटी, सियाची पाटी घेऊन गेली. ए
सियाची पाटी, सियाची पाटी, माकड माकड माकड.
ए सियाची पाटी घेऊन गेलो ते आता.
पाटी घेऊन गेली सिया.
ए सियाची पाटी घेऊन गेले, सगळे रडायला लागले. अरे देवा, जाऊ दे, चला आपण नवीन पाटी आणू. हं? नवीन पाटी घेऊन येऊ आपण.